नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel. 2 दिवसापासून राडा आहे.
अगं तू लय 2 दिवस मग थकली,
हे दुसरा दिवस आहे
मी आमचा
आराम करायचा होता तो.
साफसफाईचा दुसरा दिवस.
2 दिवस झाले पूर्ण. आता मस्त कुरड्या.
पण तो आराम करायला पण मा असं आहे.
मस्त धुतलेल्या डब्यात टाकल्यात बरं त्या, आणि धुईचे डबे घासात दिले घासायचे.
हा
अगं मायरा हिने आराम करायला पाहिजे होता ना गं.
हा ना.
लय थकली.
हा ना, जिम मधून जाते काय पहिल्यासारखं कॉमेडी नाही.
जिमला पण जाती आणि
मम्मीला आराम करू द्यायचा. त्या दिवशी मला बिर्याणी करा सांगितली तुम्ही, मी करत नाही का? आपल्या हातची आवडत नाही पप्पाला माहिती आहे का तुमच्या हातची आवडती? मी सांगितलेलं आहे मम्मीला आराम करू द्या म्हणून.
<laughs> अगं पण कसं माहिती का?
एक तर जिम मध्ये दमायचं, ऑफिस मध्ये दमायचं, घरी येऊन दमायचं परत.
अगं मग ते व्यायाम कशाला म्हणतात?
काय
व्यायाम कशाला म्हणतात?
पप्पा म्हणतात करता करायचं.
व्यायाम नाही करायचं तिथं किचन उभं राहून इतकी पण दमून यायचं, असं उभं राहायचं डबल तिथं किचन मध्ये.
अगं माझ्यासारखं राहायला पाहिजे. अगं मग ती थकून जाईन ते तशी तर सवय लागेल भाई तशी.
नाही करू द्यायचं पण आता तेच वय झालं नाही करू देत आम्ही काय खाती.
मग
बघा मस्त कुरड्या अशा आपल्या पापड शेवळ्या तर बऱ्याच खराब झाल्या. हे बघा एवढ्या, कारण की
अख्ख्या उन्हात काम करते तू, तर सारी घामाघूम झाली.
कोण मी घामोघाम आता दिवाळीच असते सगळ्याची, दिवाळीच अशी असते.
अगं पण एवढे भांडे काढायचे का मग तो?
आ
एवढे भांडे आणि मला पण तकलीफ देते तू.
या भांड्याला बाई लावली 2 दिवसासाठी बाबा घासायला.
<laughs> हा
आपण फक्त काढू काढू देतो सामान, बाकी जाळे वगैरेच काढलेत आपण. बघा आम्ही बाल्कनी लावली मस्त, आता ही लावली बघा.
बाल्कनी हे काय आता व्यवस्थित लावली. या गाद्या लावल्या इकडं.
हा एवढी मोठी बाल्कनी आमची पा, एवढी बाल्कनी.
हे काय सायकली किट्टूच्या, या 3 सायकली इथे लावल्यात.
हा <laughs> साफसफाई करून अजून करायचं दादागिरी उद्या कलर द्यायचं.
अजून एक गाडी तिकडे उभी, ही इथं थार. आणि अजून इथं कुठं कुठं लावा आता, या खुर्च्या इकडून लावलेलं आहे, हे इकडे आहे अजून.
नाही आता आमचं तिकडचं घर बनलंय ना आपलं तिकडचं, त्याच्यात भरपूर सामान जाईल मस्त बाई.
हा आणि कुठे वाळवलं का तो?
वाळवल्या ना आता दिवसभर ऊन, अजून 2 दिवस ऊन देते ना मस्त.
आणि पापड
पण पापड एवढेच राहिले, एक डबा तुम्ही खोलला तळले त्या दिवशी आणि अर्ध झाकण उघडत ठेवलं, मग त्याला बुरशी लागली सगळी.
हा, मग आता ते खराब झालं तर ते काय करते? आणि त्या वरच्या त्याला बुरशी आली होती. हा ना,
असं आहे ना, तर काय करायचं मग आता. भांडे बघा तुम्ही, भांडे बघता तर हेच होतात, 3-4 पोते असतील
भांडे अजून लय मोठे आहेत ते अजून लावायचे राहिले, काही घासायचं काम चालू आहे.
तरी मी प्रत्येक टायमाला कामवाल्याला देऊन टाकते, लय देऊन टाकते मी, तुम्हाला असं वाटत नाही. आता मायराला म्हटलंय अर्धे देऊन टाकू दे मला, तर मायरा म्हणते नाही नाही सगळे का भांडे चांगले तर कसं काय देता.
<laughs>
तिकडे 2 बालकांना भरलं बरं असं 2 बालकाने.
तिकडचे 2 बाल्कनी भरलेले ना.
मग बाई लावली मी 2 दिवसासाठी स्पेशल भांडे घासायला, कारण की म्हणलं आपल्याच्यानं होणार नाही एवढं, आपण फक्त सामानाचे डबे वगैरे खाली करू करू देऊ आणि हा भरू तर आपण लावू भांडे वगैरे.
नाही ना. हा
हा
आता या बाल्कनीतून सगळी बाल्कनी साफ केली, तेव्हा बसायला जरा बरं वाटलं ना.
हा ना आता झाडायला माना नाही तर खाली बसणं पण, खाली पण बसू वाटत नव्हतं माहितीये का.
अख्खा दिवस कामात गेलाय. आता वाजले 4, 4:30 वाजले आता.
चला आता चहा बनवायला होते मायराला मस्त पैकी.
हा ना, मग मग 4:30 वाजले म्हणजे तुला कळून गेलं, 4:30 वाजले म्हणजे चहाचा टाइम झालाय, पप्पाला चहा लागतो.
हा चहा अजून मी आंघोळ नाही केली बघ, 4:30 वाजले. हा पप्पाला लागतो नाही, मी आज पिते थोडासा, माझं डोकं दुखतंय थोडंसं, आज पिते मी थोडासा, कारण की काय हा थकवा काय काय म्हणतात माहिती का मला, काय एकदा एक कमेंट आली होती काय की मी नाही त्या दिवशी आपण जिमवरून आली, लगेच ड्रेस चेंज केला, लगेच ऑफिसला गेलो, ऑफिसवरून लगेच आली, ऑफिसवरून वर चढून चौथ्यावरती चढून चढून दम लागतो, तर मग काय एक कमेंट अशी होती की बाई लय दम लागल्यासारखं बोलते, जसं काय लयच काम करते.
<laughs> हा मग पण आज लय टाइम झाला ग, लय थकवा आला आता. काय? हा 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 हा
तर कोण काम करणार आहे बाई?
मग काम करणार कोण आहे?
दिमाखानं एक तर वेडी झालेली असते, कामानं वेडी झालेली असते.
हा मग.
हा, तुम्ही दोन वेळा जा बरं का बाहेर जा, कुठं ऑफिसचे कामं करा, परत वरती चौथ्यावर चढा, रूमचं आहे एवढं सगळं काही, ते मी सगळं बघते ना.
हा ना, सगळं डोकं लावावं लागतं, सगळं डोकं लावावं लागतं त्याच्यावर.
असं सगळं डोकं लावतं, डोक्यानं माणूस अर्ध पागल होऊन जातंय डोकं लावून.
मग
तिकडचं सगळं काय बिझनेसचं माझं असतंय, ते मलाच लावावं लागतं. नाही झालं बिझनेस तरी डोक्याला टेन्शन असतं.
मग हा
आता मस्त केस धुते सगळ्यात पहिलं. आता एक कोरड्या हे झालेलं, आता मायराला म्हणते आता आंघोळ करते.
हा, तू पहिले आंघोळ कर आता मस्त पैकी.
ऑफिसला काय जाणं होणार नाही आज. काल पण नाही गेली, आज पण नाही.
नाही नाही,
काल रूम प्रेशर पूर्ण घरात.
काय नाही, दिवाळी चालेल, ते फोन करतात ते.
आ?
मी जाऊन आलो ना तिकडून.
हा, तुम्हाला पाठवत होतं ना, तुम्ही जाऊन आला.
हा,
पण तिकडचं पण मग ते आता मला उद्या मिठाई खरेदी करायला जावं लागेल. तर उद्या नाही परवाच जाईल, थांबा.
आता मिठाई आहे, परत दिवाळी कोणाला काय काय द्यायचं काय काय नाही, घराला कलर मारायचा राहिलेला आहे काहीचा.
हा ना, तेच ना. पण हे तुम्ही एवढं याला पाणी टाका ना, याला पाणी टाका ना. नका कलर नाही बाई माझ्याकडे आता काही नाही. याला बाई ना किती मस्त हे झालं. उद्या मला द्या ना तेल काढून त्याचं.
हा देईन.
पक्का देता?
हा, हे कोरपडीचा ना, हा आता काढून देईन.
खरंच ना? हा हा हा, द्यावं मला उद्या सकाळीचा. एवढ्या मोठ्या एक
अगं तुझ्यासाठी जान आजार आहे का?
केसच नाही राहिले त्याच्यामुळे म्हणते द्या. थोडंसं तेलात मिक्स करून उकळते, तेलात टाकायचं, मग ते लावलं तर थोडंसं केसाला बरं राहतंय.
हा, थंड लागतं थंड.
हा, पण काय वेळच, हा थोडं वेळच भेटत नाही आपल्याला.
हम्म.
ओरिजिनल ओरिजिनल असते, बाकीचं काय.
हा,
तर चला सगळे भांडे दाखवा त्यांना किती काम आहे. तर तिकडचे ते तिकडचे लावलेले आहे थोडं.
अजून लय मोठे आहे ते, आका घर भरलेलं आहे, काय करू त्याला आता.
नाही ना, दाखवा ना, दाखवा ना काय.
मला तर कंटाळा आला ते पाहूनच. <laughs>
नाही, तुम्ही भरपूर हेल्प केली ना, असं थोडं. उचला बाचला गाद्या इकडे तिकडं, तिकडच्या उन्हात टाकल्या सगळ्या गाद्या.
मग आता हे सगळं काल तेवढं केलं ना, सगळ्या गाद्या वर नेऊन टाकलं उन्हाला.
हा, मग असं थोडे कामावाले असले बी ना करायला, सगळं भांडे वगैरे घासायला, सगळं काय करायला, लाद्या वरचे जाळे काढाय, पण तरी पण आपण दमतोच ना सगळेजण.
मग
कारण की सामान इकडे तिकडे तिकडे इकडे परत साफ केलेलं सामान आपल्याला लावावं लागतं.
हा, मग तेच ना.
असं आहे ना, सगळेजण थांबून
आता या पाट्यावर कधी वाटायचं आहे?
पाट्यावर ते मला कमेंट करून सांगते. लवकरच मटण बनवते झणझणीत. इथंच थोडस.
झणझणीत म्हणजे दिवाळी झाल्यावर बनवायचं ते, आता नाही बनवायचं.
हा, आता दिवाळी झाली. हा, मटण बनवते, पाट्या वाटते.
हा, हे पाटा आहे, ओरुटा आहे, सगळं काही आहे.
इथंच इथंच गॅस मांडवा थोडासा.
नाही नाही, आपल्या तिकडे आपल्या याच्यावर गेलो वाड्यावर.
ते तिकडे आता बरंच टाइम आहे हो कामाला, तिकडे पैसा थोडासा हे झालाय म्हणून थोडं हे झालं.
हा, मग जात आहे ना आपल्याला.
दाखवा तिकडचं तुम्ही भांडे वगैरे ते घासलेले सगळे त्या बाल्कनीमधले.
हे बघा, अजून कामं चालू आहे इकडं. हे मायरा काम करते. हे बघा, हे बघा, अजून एवढी भांडे इकडं, अजून हे भांडी लावायची राहिली, याच्यामध्ये ट्रॉली लावायची राहिली. हे बघा कपडे, हे बघा.
लय घाण झालं आपलं घर, दाखवू नका सध्या तर.
नाही नाही, दाखवावं लागेल ना, बरोबर ना.
साफसफाई चालू आहे.
हे काय साफसफाई चालू आहे. हे बघ, आहे ना. हे बघ, आता पेटूची खुर्ची इथं बसली उभी. हे बघ, अजून भांडे इकडं अख्ख्या रूम मध्ये भांडे पडलेले. हे बघ, बाटल्या याच्या,
तिथं मसाला काढून ठेवलेला आहे मी, माहिती का? मसाले डबे सगळे एका साईडला काढून ठेवले, मग गाडीला एकदाच भरता येतं.
याच्या कायच्या सॉसच्या, मसाले, इलायची, साखर, हे लहान लहान डब्यातले ना जे वापरायचे ते काढून ठेवलेले. हे एवढा कचरा बाहेर काढा, अजून कचरा दोन दोन बॅगात, दोन गोण्यात भरून नेल्या खाली त्या कचऱ्याच्या.
चपला काढायच्या राहिल्यात अजून, चपला राहिल्यात तिथं. दादाचा लहानपणचं ते भंगारवाल्याला ऐकून टाका, ते कशाला अडचण करता घरामध्ये.
हा हा ना.
हा चला, मला लई थकवा लागला, आता चहा पिऊ वाटायला.
चल. आता चहा पाणी लाव, मस्त चहा पिऊ सगळेजण.
करू.
आणि तुझे पाय दुखते, मी नाही करते.
आणि माहितीये का, आता ती बाई साफसफाई करून गेली, पुरं घाण केलं.
पाहिला घरी पाय. हा,
आता मला आवर नाही.
जशा तसंच करतोय बा.
तसंच केलंय आणि चपाती पण खाल्ली नाही पुरी.
ये ग मायरा, लय भारी घागरा मी शिवलेला आहे ग बाई.
मीच करतो. हे बघ, हे बघा.
हा ना, धुवून काढे मी सगळे घागरे.
दंडा दंडा बघा.
हा ना, लय भारी. आणि त्या दिवशी ते एवढे भारी सोडून ते घातलं होतं.
मारू नाही, मारू नाही.
आहे हा घातला असता तर किती भारी दिसली असती
या.
हा ना, पण आपले याच्यामध्ये होते ना ते कपडे.
याच्यामध्ये. कॉटमध्ये येते. हा ए दादा इकडे यशवा नाही.
या सांगा मम्मी अगं थोडस.
मग अशी काय बोलला तू मला सांग, त्यांना सांग.
तुम्हाला काय झालंय पण? तुमचं 2-3 दिवस झालंय ब्लॉग नाही, काय नाही.
आग आग काय
एक तुम्हाला टाइम भेटत नाही की कॅमेरा बिमेरा पकडायला. पप्पा कामात आहे.
पप्पा कामात आहे पा. आम्ही साफसफाई काढली 3 दिवसापासून.
3 दिवसापासून, आज चौथा दिवस.
हा, आम्ही तसं बाई लावली दिवसभरासाठी.
हा,
रोजची तर बाई आहे आमच्याकडं, पण रेग्युलर 9 ते 5 पर्यंत आम्ही
आई मी बाई येणार.
हे 2 दिवस बाई लावली आपण.
कंटिन्यू. हा बाई लावली 2 दिवस बाई. मग तिने सगळं काय केलं, पण आपल्याला सगळं काढू काढू तर द्यावं लागत आहे ना, परत लावावं लागत आम्हाला सामान.
हा, मग आपण आपल्या रूम साफ करावं लागले, त्याच्यामुळं आपले ब्लॉग नाही.
आई पंखावाला, तुझ्या पंखावाला
आमचे ब्लॉक नाही कोणाचेच.
इतका ना हातपाय असे दुखू राहिले, हे काढा ते काढा, कपडे तर पुरे काढ.
आज
या मम्मीने साफ केला असणार ते पुरं.
हा हे सगळं पाहिजे ना, हे बघ सगळं.
ते बा पुसून पास रूम सगळी साफ केलेली बघा, सगळं क्लीन केलंय.
हा हे पूर्ण केलंय बाई, इकडे बाहेर
फक्त इथं कलर राहिला आमच्या बाळानं. या पाय तुम्हाला झूम करून दाखवते मी.
हा, आणि मला ना थोडं पण म्हणजे असं हातपाय जिमला गेली नाही ना, उलट चालली होती तर मस्त उत्साह आला होता, थोडासा मन फ्रेश झालं.
हा.
आणि आता 3 दिवस झाला, आता कसं आहे कामाला घरात दिवाळी आणि आपण जावा तर आपल्याला सगळं माहित राहतं कुठं काय ठेवायचंय कुठं नाही.
पिल्लू लागण रे आईला.
दादा नको ना तू इकडे इकडे दादा, झाली साफसफाई आपली.
किट्टू खाली ठेवा पिल्लू. बस झाली बाबा. तू यानं तर इतकं काम केलं, आमच्यापेक्षा हेच काम.
बापरे, इतका थकला असं सकाळी जसा उठायचा तसं आम्ही जसं थकायचो तितकं थकायचा तो.
रोज आंघोळ आणि आंघोळ किती वाजता होती याची?
तेवढं 6ला 7ला.
त्याला म्हणलं आज करून घे, तेल लावलं तर नाही केली त्यानं आंघोळ, बघितलं का?
हा तिचं बरोबर नाही, लाईटच नाही,
लाईटच नाही आज.
तर मम्मी इतक्या थकल्यात बघा.
लाईटच गेली. हा ना, माझा इतकं हातपाय अचानक हो आता
तुम्हाला काय दाखवायचंय मला?
आणि जिमला गेला नाही परत तुम्ही.
डोळे बंद करा आणि डोळे बंद करा गाईज.
मायरा पहिल्यासारखी ताकद नाही राहिली गे.
जिमला गेले तुम्ही आणि 4-5 दिवस घर राहिल्या,
ते बरं होत.
अरे
हा हा,
त्याच्यामुळे तुम्हाला तसं झालं वाटतं असं. आता
गाईज,
त्याचं ऐका बाई,
काय रे,
हे बघ. हे झाडू तोडून टाकू, तोडून टाकू.
हे ना काही बोलू देत नाही बरं आम्हाला. हे पा
तोडून टाक.
हे बघ.
हा मग ए दादा, तू मगाशी काय बोलला इकडे?
जॉईंट केलाय आणि धरून काढाय मी ते आता. लागलं रे मला पायाला पिल्लू.
दादा तू मगाशी काय बोलला इकडे? तू सांग काय बोलला? तुला चॉकलेट पाहिजे का आई पाहिजे?
आई.
हा नाही बोलला ना, मला चॉकलेट देऊ नका, मला कॅडबरी देऊ नका, मला फक्त माझी.
आई पाहिजे, मग चॉकलेट न खाऊ ना.
मी म्हणतात तू तिकडून नाही का बोललीस की किट्टू, मी त्याला खाऊ घालत होते दूध चपाती, तर पटापट खात नव्हता.
हा हा
तर म्हटलं आता मी कुठेही निघून जाते बाई, लवकर लवकर खात नाही, माझ्या पायाला मुंग्या आल्यात 2 तास.
हा
मग तू बोललीस की किट्टू लवकर खा रे, मग मी तुला चॉकलेट देईल, तेवढं संपवलं तर.
हा,
ते म्हणतोय की मी बोललेली होती ना कुठे जाईन निघून, आई मला चॉकलेट नको, मला ते काहीच नको, पण तू कुठं जाऊ नको मला सोड.
खरं रे. किती दादा तो अशा बोलला आईला नको खाऊ आता चॉकलेट, तोडू नको रे, ते आपल्याला लागते पिल्लू.
हा खरं, हा खरंच. तोडत नाही यायची तर हे बघा का कसं झालं झालं.
तुला चॉकलेट नाही पाहिजे का मग आता?
चला आपली गॅलरी दाखवायची त्यांना. ते म्हणले एवढी मोठी गॅलरी, त्या दिवशी छोटा व्हिडिओ नाही का टाकला आपण, तर बोलले एवढी गॅलरी आम्ही कधीच, एवढी भारी गॅलरी होती त्याच्यात ते पूर्ण हे टाकलेलं होतं.
हा, पण त्याचा आता डबल सामान जास्त पसारा माहिती का? आमच्या किट्टू दादाच्या गाड्या आहे, सायकल आहे,
अजून तिथं माझी सायकल बी
हा, सायकल
त्याच्यामुळे जास्त गच भरलेली बालकनी.
अजून गाडी पण आहे थार.
परत
पहिलं कसं होतं, ते घास टाकलेलं, गवत टाकलेलं, गॅलरी इतकं भारी होतं, डायनिंग टेबल, सगळे जेवायला तिथं बसायचं.
हा किट्टू दादा.
म्हणलं गॅलरी दाखव, चल काय बनवलं जेवायला?
मी शिमला
पप्पा पहिले.
जेवायला बोलायला
बनवली, बाजरीची भाकर झाल्या, चपात्या झाल्यात.
हा,
हे बोलू देत नाही.
पुरणपोळी.
आणि गाईज मला जायचं होतं, आज तारीख होती मेन म्हणजे, आणि मग तारीख होती. विशाल मला सकाळीच उठवायला आला, मग मी उठ तारीख आहे. म्हणलं विशाल माझ्या हातपायात थोडी पण ताकद नाही, मला उठता येणार नाही, काहीच करता येणार, तू जा बाबा, मी माझी ह्या टायमाला दांडी लागू दे, अबसेंट लागू दे, कारण की मी येऊ शकत नाही.
तुम्हाला उठवलं सकाळी त्यांनी.
त्याने मला लगेच आला उठायला, मग उठ लवकर जायचंय आपल्याला, तारीख आहे.
आणि तेच मला आज एवढं लवकर कसं काय उठले?
मला आला आणि मला म्हणतो मम्मी उठ लवकर.
मग मला बोलतो टेन्शन मध्ये होते लगे.
म्हणलं का रे बाबा मला उठवतोस?
अजून मी पण बाब आईच्या पहिलाच उठला.
तर मला म्हणतो तारीख आहे आपली, तारीख आहे. म्हणलं मग मी उठले.
आई तर सकाळी पहिलाच नाही उठत, आई नाही उठत बाबाच्या माझ्यापेक्षा सकाळी.
हा
मी ते सायकल आईच्या ते बाबा उठायच्या पहिलं उठतो सकाळी.
हा, माझ्या पहिले उठतोस ना?
बर, सगळ्याच्या अगोदर.
हा, अजून तू काय बघतच नाही, तू उठत होता काय सकाळी?
हा, पाहिलं का?
मी डॉक्टरने सांगलं नाही, तू उठतच नाही होती.
मला उठत होतास तू? पाहते मला उठवत होता. बरं बरं, मला उठवत होते.
बर, सगळ्याच्या अगोदर तूच उठतोय.
हा अगं नाही ना, नंतर विशाल गेला मी परत झोपले होते ना मग.
हा,
हा मग त्याचं बराबर आहे, मग तो मला उठ उठ बोलत होता, नाही तर मारल.
तू तिकडं आला डायरेक्ट माझ्याकडे. मी का बाहेर जातो का बिल्डिंगच्या? आता रांगोळ काढू लागलो, मी डायरेक्ट बाहेर चालला होता.
<laughs> तर या टायमाला एकच लागली माझी, म्हणजे मी पहिल्या एक दोन झालेत पाहिजे 2-3 वर्षात, म्हणजे दोनदा नाही गेले, नाही तर मी कंटिन्यू असते.
अजून काय की लहानपणीसारखी भारी काढली होती बेट खाते गाईच. अरे गाव
पण मला आज नव्हती इच्छा जाण्याची.
सगळ्यांची होती का तारीख?
सगळ्यांची होती, सगळे कोमल, बॉबी, बबली सगळ्यांची.
हा का?
त्यांचं त्यांना बिन काय कामात होते भरपूर, ते पण नाही ह्या टायमाला.
हा हा.
फक्त एकटा विशाल गेलाय, कारण की स्कूटी घेऊन मला बोलतो चलच ऊन आणि स्कूटीवर चाल.
हा, गेले त्याला स्कूटी घेऊन जा गेलेले. ऊन पान किती बाहेर
म्हणलं नको भाऊ मला खाली, हा ना, मी म्हटलं मला खाली उतरताय ना आणि मला पाय पूर्ण गळून गेलेत, नकोच म्हणलं, बीपी पण हे होत चालली, लो होत चालली, त्याच्यामुळे
जास्त झालं असं तुम्हाला ऊन डबल. आणि आपल्या गाडीचं काम निघलेलं आहे, त्याच्यामध्ये काही जाऊ शकतच नाही.
नाही मोठ्या गाडीचं. हा ना तेच ना, जाऊ.
नाही ते असते तर गेले असते तुम्ही.
हा मोठी गाडी असते तरी मी काय नाही, पण स्कूटी एवढ्या गरमीतून एवढ्या लांब जायचं, 17 हे, हा ना तेच ना, अर्धा पावणा तास
लय लांब आहे. ते तरी फास्ट चालत ते एकदम
पप्पाचा बाबाचा पण खूप स्लो चालत का कुठे पप्पा ते एवढा फास्ट फास्ट चालत.
लागतोय.
फास्ट चालतोय.
मोठी गाडी तर असं ढल चालत घरच्या भांड्याचं उडून जाईल.
दादा या घागरा कोणाला आहे रे?
बर,
कोमल आत्याचा, कोमल आत्याचा घागरा वाटते. कोमल आत्या हा नाही शिवलेला, दुसरा आहे ग शिवलेला मी.
तर दुसरा आहे ते ब्लाऊज दिलं ना मी तुम्हाला, ते काय शिवलेलं ब्लाऊज आणलेलं आहे.
हा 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 हे कोमलचं आहे ना.
हा का?
हा
शिमला गेली सुकीवाली. इकडं कढी बनवायची होती पण मिरच्याच नाही ते, त्याच्यामुळे तर थांबली थोडीशी कडे.
बबली आटू, बबली नाही आटू.
मग?
अजून कोमल, कोमल आटू, कोमल नाही आट्या.
आत्या बोलतो.
अरे जरा स्पष्ट तर बोल, काय ऐकू तर येऊ दे काय बोलतोय तो.
हा, काय बोलतोस?
हा, आता बोल.
बबली आटू, बबली नाही आटू, कोमल आटूला कोमल नाही आट्या.
तर असं म्हणणं आहे की मी कोमल बबली बोलते, तर तो म्हणला मी बोलत नाही बाई, तू कोमल बबली बोलतीस. मी बबलीला बबली आत्तूला आत्तू म्हणतोय आणि कोमल आत्तूला आत्या म्हणतोय. त्याच्या मनानंच लय दिवस लहान होता का तेव्हापासून त्यानं त्याचे नाव ठेवलं आत्तू आणि आत्या. आत्या समजलं का?
आत्तू कोण आहे ना आत्या कोण आहे सांग बरं मला. आत्तू कोण आहे?
तिथं जातो आपण अलिबागला, तिथंच येते.
हा.
अरे आत्तू कोण आहे, आत्या कोण आहे?
अगं अलिबागला जातो ती ना.
हाव ना, पण आत्तू कोणाला म्हणतो ना आत्या कोणाला बोलतो तू?
अरे बबलीलाच बोलतो ना.
तसं बोलू नाही, नाव नाही घ्यायचं आत्तूचं, हा?
नाही, मोठं झाल्यावर म्हणला बबली बनणार आहे.
बापरे.
काय म्हणणारच बाबा मोठं झाल्यावर?
आता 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 डायरेक्ट गेलं.
मोठं झाल्यावर काय बोलणार आहे? हा, आतूच बोलणार माझं बाळ.
तसं नाही बोलायचं, आत्तूच बोलायचं, नाव घेऊन नाही बोलायचं हा.
कोको तुला मारेल ना, कोको म्हणे चल बाबा माझ्या मम्मीला तू बबली बोलतो का असं बोलल.
तसं तसं नाही, ब्लॉक चालू आहे.
त्याच्यामुळं कसा चालतोय बाबा तू आता मस्त.
सगळं तुझ्यापेक्षा मोठे ना किट्टू आता.
अजून त्याच्यासोबत मी लपाछपी पण खेळू शकतो.
आता लपाछपी खेळणार आहे बाबा त्याच्यासोबत, लय भारी.
आता माहित तुला कोको चालायला पण लागलाय, लय भारी
हा, कसं चालतोय कोको?
आता मी त्या मी लपाछपी पण खेळू शकतो.
चालतोय. हा बर.
हा, लपाछपी खेळणार आहे माझं बाळ.
अजून गायन पण करू शकतो मस्ती.
चला आता आम्ही तुम्हाला गॅलरी दाखवतो मस्त आता साफसफाई करू.
पहिले साफसफाई करू दे आपल्या बाह्या पा चालूच आहे, बघितलं का?
ते बघा
दिवसभर असं करत राहत होती हो, दिवसभर.
आता एवढेच कपडे राहिले तर आम्हाला ठेवायचे, तितक्यात बी इतकी मस्ती चालू आहे.
या
आमच्या बेडवर जाऊन पा डब्बल किती कपडे पडले.
आहेत का? जाऊ दे आता ठेवू. आपल्याला कपाट लांब पडते तुझे.
किती इकडे पाय तू.
अरे ते घर झालं का तिकडे अर्धे कपडे तिकडे
हा
इथे लाईट पलायचं
जातील ना, भरपूर
हा,
करायचं चालू.
सामान जाईन आपलं, मग घर भरपूर मोकळं होईल असं बरंच सामान.
पण एकदम फ्रेश वाटते की आमचं घर साफसूफ झालं आता चांगलं.
हा ना, एकदम बरं वाटतंय आता एकदम कपाट वगैरे.
हे बघू शकता तुम्ही मम्मीचे कपाटा बिपाटा.
काहीतरी चालले गेली.
आता आम्ही बांबूचं पूर्ण हे करतोय, काय झाडायची चटणी काय दादा?
हा, मी पण तोडते एवढं.
हा
अरे तसं नाही थोडं, तसं नाही कापायचं ते.
ओले ओले का पाय नाही, ओले नाही दादा, ओले नाही. हे पाय, हे सुकलेले सुकले. इकडे दादा, इकडे इकडे, तू इकडे इकडे इकडे, मदत ये, मदत ये. हा
अरे आहे माझ्याकडे, तोडू दे.
हा, मदत ले, मदत ले, थांब. हा इथं बसतो. हा तू इथं जमा कर हा दादा. हा तुला काय आणायचं, फटाके का सुरसुऱ्या?
काय
सुसुल्या.
सुरसुऱ्या
आणि बंदूक
म्हणून पण.
तुम्हाला?
मला काय नाही लागत.
तुम्हाला काय लागत का?
मग आता त्याला त्याचं खेळायचं काय, मला काय करायचं?
सुरसुऱ्या.
सुरसुर त्याच्या बरं खेळत नाही मी बाई. <laughs> त्याला आणायची ती.
अरे दादा, तर आता मला तर सगळं पाहिजे, तू घेऊन देतो मला सगळं?
अजून तुला काय नाही पाहिजे?
हा, तू नको हात लागाल पप्पा.
अरे तसं नाही, ओले पानं तोडवले रे तो.
दादा बोलले पण.
सुकलेलेच काढले मी.
ते कापायचे, ते तसे नाही कापायचे.
हा, मी कापते नाही काय. हे काय लावलं हो तुम्ही?
फुलं लावले किट्टूने.
बापरे किट्टू दादा, तर बघा आमची. हा बरोबर, राहू दे राहू दे, बरं राहू दे राहू दे बापरे,
नाही.
बरं राहू दे राहू दे.
का त्याच्याने
आता ते नारळाचं पण साफ करावं लागेल ना. आमची बाल्कनी एवढी मोठी, पण त्या बाल्कनीला आम्हाला हेच करता येत नाही अजून.
दोन चार खाली पडले.
अजून तुला काम राहिली.
बघा लय काम आहे.
हे
बघा दाखवा बाल्कनी किती मोठी, तिकडून दाखवा सगळं.
हे काय बाल्कनी?
गाद्या ठेवल्यात आणि आता हे सगळं टॉरल्या खराब झाल्या त्या त्या कपडे सुकत आहेत आमचे सगळं काय कुठं
काय मी काढतोय फुलं.
हे बा आता इथं हे सगळं
मग मी कापतोय.
हा एवढे.
किती राड आहे हे बाल्कनीचा.
हा एवढा आहे. आणि इकडे दाखवा एवढं कसं लावलं दादाच्या
तर माझी सायकल बी पडली आणि
हे अजून इकडे
गाड्या.
बाबाची गाडी.
सेटिंग करायची राहिली याच्यावाली.
हा ना,
अरे हे बघा,
आणि दादाची गाडी, हे याचं खेळायचं पाहिले किती, आता दोन क्रेट भरलेले आहे.
दोन कॅरेट भरले.
हे माझं काय स्पायडरमॅन वाला बॉक्स आहे.
हा, पॅटर्न बॉक्स आहे तुझं. या गाद्या इकडे लावल्यात, पण आता तिथून सगळं सामान उचलायचे अजून.
चल चला इकडे. हा ना, आता ठेवायचं ठेवू ना व्यवस्थित लावून सगळं काही.
हा, खोलला का?
दादा मला काय घेऊन देणार आहे दिवाळीला तू?
हा.
हा दादा मला काय घेऊन देणार?
बोला ना, बोला, आवाज नाही आला.
या इकडे इकडे या इकडे या. तर आता मला थोडंसं बरं वाटतंय आणि 2-3 दिवस खरंच लय आम्ही दमलो दमलो, एवढं दमलो काम करून करून पूर्ण पार हात पायचं हे झालं होतं.
हा, फटाक्याचं. अगं ते काम करू करू झालं ना तसं.
आणि आता थोडंसं मी झोपली होती
त्याच्यामध्ये
आता एवढी
दुपारपासून.
काय काहीच
बाल्कनी राहिलेली फक्त बस.
हा एवढी बाल्कनीच राहिली आता. म्हटलं झाडायचं पहिले हे करावं.
माझी शर्टच कापतो मी तरी.
हा.
हा 3 दिवस झालं ना ऑफिस ना जिम ना काय ना काय, घरातलंच केलं सगळं. तरी बाई होती पण ते सांगून सांगून थकता ना माणूस सगळं काय हे करून
मग
हे बघ, हे काय अरे
असं. तर सगळ्याचं झालं आता सर्व काय. ही बाल्कनी राहिली. हा दादा जरा शेण पाणी कोणा कोणाला फराळाचं बनवायचे म्हणा, सांग बरं त्यांना.
कोणाला फळायचं बनायचं आहे?
तुम्ही लवकर बनवायला लागा आणि की तुला खायचे पटकन.
<laughs>
काय खायचे आहे?
तुला काय काय खायचं मला सांग.
लाडू, करंजी, शेव, फरसन.
अजून सगळं खायचं तुला?
नाही, बाबा बोलतोय.
बाबा बोलतो मग तुला काय खायचं मला सांग.
तुला काय खायचं ते सांग ना.
मला काय नको.
करंजी.
करंजी का खाईन?
करंजी खाईन. पुरणपोळी?
पुरणपोळी पण खाईन.
हा पुरणपोळी दोनच जेवण खाईन का?
दोनच जेवण खाईन.
पुरणपोळी आणि करंजी. माझ्या बाळाला एवढी करंजी आवडती.
हा.
करंजी नको, एकच.
आता करंजी नको, एकच बरं, एकच, दोन नाही. हा एकच खाईल पण करंजी आवडती, पुरणपोळी आवडती. अजून काय आवडतं दादा? लाडू?
लाडू पण आवडते.
लाडू पण आवडते.
पप्पा ते मलाच लाडू बोलतो,
पप्पा तर यालाच लाडू बोलतो ले.
हा, पप्पा याला लाडूच म्हणतो.
हा तुला खात नाही ना, पण लाडूच बोलतो.
खात नाही मला. नाही. हा
आम्ही पण लाडू बोलते.
बोल
बोलू का लाडू?
बाबा
लाडू लाडू.
<laughs>
अरे ते त्याला नाही, बाबाला काय बोलते?
<laughs>
बाबाला.
बाबाला नाही, तुलाच बोलते लाडू.
लालू नाही त्याला.
बोल.
बरं, साखर, अजून
साखर, लाडू पेढा साखर.
लाडू पेढा साखर. इतकं गोड आहे ना. मला काय बोलत होता माहितीये? तू झोपून कशाला राहते, आजारी नको पडू, लवकर बरी होय आई. म्हटलं हो.
हा,
फटाके फोडायच्या, शॉपिंग करायची दिवाळीची. म्हटलं हो.
बाय, ते शॉपिंग करायला.
हा चल शॉपिंग करायला उठ.
चल लगेच.
म्हटलं पैसे आहेत का? म्हटलं हो आहेत ना.
तो आता काय केलं त्याने, मला खाली नेलं. तो रसवाला आला होता, तो मला म्हणे रस प्यायचा म्हणे.
हा हा.
तर मग त्याला खाली घेऊन गेलो होतो. कसा बोलला तू? रस दे म्हणलं माय, असंच ना?
<laughs>
पिशी उठाई माय.
काय काय?
काय आई आई मला हात लागला, हाताला लागला. हे बघ दादा, बघ किती चिमटा बसला बघ, हे बघ.
हा, तो काय म्हणला पाहिलं
हा
हे काय काय आहे?
का?
आता नेल पेंट लावली बाबा आजच त्याच्यामध्ये.
ए, रसवाल्याला काय बोलला तू?
मला पण लाव ना.
किट्टू,
तुला तू फुगी नाही ना,
नाही, मला थोडं एकाच हाताला लाव.
एकाच हाताला लावू. बघ इथे चिमटा बसला दादा, बघ एकाच हाताला. हे सोन्यासारखे हात, सोन्यासारखे हात.
अरे रसवाल्याला काय बोलला?
हा
रसवाल्याला काय बोलला तू?
ओला लोकांना बनवू काय?
हा मग नाही, रस प्यायले दे म्हणे माय, असं म्हणला ना तू?
असं बोलला. हा तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा.
मी बोलला लाईक करा, बाबा करा, शेअर करा, अजून तू बोलला कमेंट करा.
हा लाईक करा.
हा, शेअर करा,
आणि मी लाईक करा,
हा बरोबर बरोबर. मी काय बोलायचे?
शेअर करा.
शेअर करा.
तू बोलला
सबस्क्राईब करा,
नाही नाही, तुम्हाला दुसरे कमेंट करा.
कमेंट करा.
हा कमेंट करा. आता माझं बेल काय ऐकम कोणाचं?
अजून तुझं काय?
तर चला आम्ही इथेच एंड करतो. तुम्ही आम्हाला प्रेम द्या, दिवाळीचं खूप सारं प्रेम द्या. आमचा 3-4 दिवसानंतर ब्लॉग येतोय, तर आम्हाला प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या. आम्हाला बरं वाटलं पाहिजे असं प्रेम द्या. दिवाळीला आम्ही एकदम तयार राहिलो पाहिजे. माझी आई बोल.
हा, कमेंट करा.
कमेंट करा.
मी पण चालू, मला पण झोप आली.
तुला पण.